NASHIK जिल्ह्यात डेंग्यूचा प्रादुर्भाव पाहता ग्रामीण भागामध्ये उपाययोजना करण्यासंदर्भात पालकमंत्र्यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. जिल्ह्यातील ग्रामीण भागात पावसाचे पाणी साचल्याने डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होऊन लागण होण्याचे प्रमाण वाढले आहे.
पावसाळ्याचा सीझन जेव्हा चालू होतो, जेव्हा बाजूला अस्वच्छता असते, घरांच्या असतील, आपल्या कॉलन्यांमध्ये असतील, तिथे त्या डेंग्यूचा डास वाढतो, त्याच्यापासून हा आजार होतो. हा आजार खरं तर खूप गंभीर स्वरूपाचा आजार असतो, कारण याच्यामुळे ज्या रक्तगोठण्याच्या पेशी आहेत त्या सडनली कमी होतात आणि कधीकधी हा आजार रौद्ररूप धारण करून माणसाचा बळीही घेऊ शकतो. त्यामुळे आपल्या लोकल बॉडीज असतील, ग्रामपंचायत असेल किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल, यांची जबाबदारी आहे की जिथे पाणी साचतं आहे त्या पाण्याची वेगवेगळ्या पद्धतीने विल्हेवाट लावली गेली पाहिजे. पाणी साचता कामा नये. आपल्या घरगुती लेवलला सुद्धा आपण आपल्या पाण्याचे जे साठे असतील, जशी पाण्याची टाकी असेल, आपले बाथरूम असतील, इथेही पाणी कुठल्याही प्रकारे साचणार नाही याची काळजी घ्यायला लाग लागेल. आणि डासांपासून प्रोटेक्शन म्हणून आपल्याला झोपताना मच्छरदाणी वापरते किंवा मुलांना काही क्रीम्स वापरून जेव्हा मुले बाहेर खेळायला जातात पावसामध्ये, त्यांचंही आपण डासांपासून प्रोटेक्शन करू शकतो. आणि या गंभीर आजा आजारापासून आपण जर काळजी घेतली आपली घराची आणि आपल्या परिसराची, तर या आजारापासून आपण बाजूला राहू शकतो. आणि जर लवकर जेव्हा निदान होते, जर प्र लवकर ट्रीटमेंट आपण चालू केली, उपचार व्यवस्थित वेळेत घेतले, तर या आजाराच्या होणाऱ्या दुष्परिणामांपासून आपण स्वतःला रोखू शकतो.
NASHIK जिल्ह्यात मे महिन्यात रुग्णांची संख्या आठवर होती, तर जून महिन्यात अठ्ठावीसवर पोहोचली गेली आहे आणि आता जुलै महिन्यात एकतीसवरती पोहोचल्याने आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. आतापर्यंत पंधरा तालुक्यात एकशे दहा डेंग्यूच्या रुग्णांची नोंद झाल्याचे जिल्हा आरोग्य प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. NASHIK येथून रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज.